सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ या गावापासून 14 किलोमीटर अंतरावर वसलेलं श्री क्षेत्र माणगाव हे पावन तीर्थक्षेत्र. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांचे हे जन्मस्थळ. येथील हे यक्षिणी देवीचे मंदिर. श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या सेवेत असणाऱ्या ज्या योगिनी होत्या त्यापैकी यक्षिणी देवी ही सर्वात प्रमुख अशी देवता होती. तिला महाराजांनी माणगावी जाऊन तेथील ग्रामदेवता होण्यास सांगितले व तेथे माझा पुढील अवतार होणार आहे असेही सांगितले. तेच हे यक्षिणी मातेचे मंदिर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.